सिद्धी शुगर साखर कारखाना पूर्ण क्षमतेनं चालणार, सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील. सिद्धी शुगर साखर कारखाना या हंगामात पूर्ण क्षमतेनं चालणार असल्याचं प्रतिपादन राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी उजना तालुका अहमदपूर इथं केले. ते उजना तालुका अहमदपूर येथील Siddhi sugar and allied industries private लिमिटेडच्या चौदाव्या गळीत हंगामाच्या अग्निप्रदीपन सोहळ्याप्रसंगी बोलत होते. व्यासपीठावर माजी राज्यमंत्री बाळासाहेब जाधव, भागवताचार्य कृष्णा महाराज धानोरकर, माजी सरपंच साहेबराव जाधव, व्यवस्थापकीय संचालक अविनाश जाधव, सिद्धी शुगरचे vice president P G Honrao, Dinanath Rajmale, Hemantrao Jadhav, Dhanraj Dhumal, Shivanand Hengane, सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिकराव डोके, अहमदपूरचे मुख्याधिकारी संतोष लोमटे, शिरूर ताजबंदचे उपसरपंच Suraj Patil, general manager P L Mitkar, Avinash Deshmukh, Chandrakant Gangthade, Tukaram Patil, Shrikant Majge, Gangadhar Tadme, Balasaheb Bidade, Mukundrao Deshmukh, Shesherao Chaware, Narayan Nana Durge, Baliram Makane, Shivaji Naravate, Pandurang Kandangire तसेच कारखान्याचे संचालक, चेअरमन, सदस्य, कामगार आणि शेतकरी बांधव यावेळी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना सहकार मंत्री नामदार पाटील म्हणाले की शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारचा संकुचित विचार न करता सर्व संकटांना सामोरं जावे. सरकार म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहोत. अगदी काही दिवसात पहिल्या टप्प्यातलं नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर मिळणार आहे. दुसऱ्या टप्प्यात शेतकऱ्यांच्या ज्या जमिनीकडून खरडून गेल्या आहेत त्यांना सुद्धा अनुदान शेतकऱ्यांना प्राप्त होणार आहे. ऊसाची परिस्थिती चांगली असून यावर्षी कारखान्यानं साडेसहा लाख टनाचं क्रशिंग निश्चित केलं असून यावर्षीचा सुद्धा आपल्याला कारखान्याचा गाळप यशस्वीरित्या पूर्ण होईल असा विश्वास राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी बोलताना व्यक्त केला. यावेळी कृष्णा महाराज धानोरकर यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चोपणे दयानंद तर पी जी होनराव यांनी आभार मानले.